karanews तर्फे तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. मनसेचा गुढीपाडवा मेळावा आज शिवाजी पार्क येथील मैदानावर पार पडणार आहे. या सभेसाठी नाशिक जिल्ह्यातून जवळपास 7000 पेक्षा अधिक कार्यकर्ते हे मुंबईच्या दिशेने निघाले आहे. जवळपास 700 पेक्षा अधिक गाड्यांची व्यवस्था मनसे नेत्यांकडून कार्यकर्त्यांसाठी करण्यात आली आहे. घोटी टोल नाका परिसरात ढोल ताशांसह मनसैनिक मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी तयार असून त्यांच्या नाश्त्याची सोय देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. राज ठाकरे यांची तोफ नेमकी कोणावर धडाडणार याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून असणार आहे.
आज शिवाजी तीर्थावर मनसेचा मेळावा आहे, राजसाहेब काय बोलणार याच्याकडे म्हणजे सैनिकांचं पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. नेमकी राजसाहेब भूमिका घेणार, आपल्याला काय वाटतं?
सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि 9 वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे आज काय बोलतील हा प्रश्न हा महाराष्ट्र सैनिकांना कधीच नसतो. हा प्रश्न समाज माध्यम आणि इतर विरोधकांना तो प्रश्न असतो. महाराष्ट्र सैनिक हा फक्त राजसाहेब सांगतील ते धोरण आणि राजसाहेब मानतील ते धोरण याच्यावरती आज जर तुम्ही बघितलं तर इगतपुरी तालुक्यातून नाशिककडनं पर्वणी ज्या पद्धतीने पर्वणी असती त्या पद्धतीने महाराष्ट्र सैनिक मुंबईच्या कडेच्या दिशेने रवाना होत आहेत. त्यामुळं आज जर तुम्ही बघितला तर राजसाहेबांचा आदेश आज पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशभराकडे या सभेचं लक्ष आहे आणि ती सभा ही ऐतिहासिक होणार आहे. याच्यासाठी सर्व महाराष्ट्र सैनिक मुंबईकडे रवाना होत आहेत.
किती मनसैनिक हे नाशिक जिल्ह्यातून आणि ग्रामीण भागातून येणार आहेत आणि किती गाड्यांचं नियोजन आहे?
कमीत कमी नाशिकच्या याच्यातनं 500 ते 700 गाड्या जाणार आहेत, काही रेल्वेने काही जाणार आहेत. तर साधारणतः 5 ते 7 हजार मनसैनिक महाराष्ट्र सैनिक हे मुंबईच्या दिशेने रवाना होणार.
आपल्याला काय वाटतं नेमकं ही तोफ आज कोणावर धडाडणार?
ती तोफ कोणावर धडणार याच्यापेक्षा ती आज विरोधक असतील किंवा हे असतील ते सर्वात जास्त घाम त्या लोकांना फुटलेला आहे. ही तोफ आज कोणावर धडणार?